जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा हसून खेळून निवडणूक प्रक्रिया पार. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाचलेगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे शांतीपूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली. जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत इयत्ता सहावीतील वर्गनायक पदासाठी निवडणूक घेण्यात आली. विद्यार्थ्यांना निवडणूक कशा घेण्यात येतात याबाबत माहिती व्हावी म्हणून हा उपक्रम घेण्यात आला. लोकशाहीमध्ये निवडणुका खूप महत्त्वाच्या असतात. त्या निष्पक्ष, निर्भीड व मुक्त वातावरणात शांततेत कशा पद्धतीने पार पडतात याबाबतीत मुलांना शालेय जीवनातच या महत्त्वपूर्ण प्रक्रियेबाबत माहिती व्हावी, निवडणुकीचे मतदानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे म्हणून संपूर्ण मतदान प्रात्यक्षिक घेण्यात आले. अगदी निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज कसा दाखल करावा, उमेदवारी अर्ज मागे घेणे येथपासून ते आदर्श आचारसंहितेचे पालन कसे करावे, प्रत्यक्ष मतदान, निवडणूक निकाल घोषित करणे, विजयी उमेदवार यांना विजयी प्रमाणपत्र देणे या सर्व प्रक्रिया घेण्यात आल्या. सोपान खताळ सर यांचे या निवडणुकीत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन लाभले. शाळेचे मुख्याध्यापक देवानंद सावंत सर यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. शाळेतील सर्व शिक्षक वृंद तुकाराम चव्हाण, रामकिशन आघाव, नामदेव चव्हाण, UK Jadhav, Shivganga Jambhale madam, Rabia madam यांनी मुलांचे कौतुक केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणी बोरी येथून प्रतिनिधी संतोष तायडे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा अनिलराव देवकर आहे. मी वर्गनायक यासाठी उभे आहे. तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रुद्रान्य तमरा खांडेगावकर आहे. मी मॉनिटर पदासाठी उभी आहे. तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.